आता बातमी धुळ्यातून येते. धुळे शहरामध्ये अनधिकृत बॅनर मोठ्या प्रमाणात लागू लागले आहेत आणि त्यामुळे शहराची सौंदर्य व्यवस्था बाधित होते. म्हणजे थोडक्यात एखादं शहर सुंदर नीटनेटकं असावं अशी अपेक्षा केली जात असताना आणि तशी पालिकेवर जबाबदारी असताना महापालिकेच्या आदेशाला केराची टोपली दाखवत जागोजागी धुळ्यामध्ये चौका चौकात भव्य मोठे बॅनर उभारले जात आहेत. हे बॅनर एका बाजूला महापालिकेचा कर भरत नाहीत, त्यामुळे देशाला राज्याला महसुलाचं नुकसान होतं. दुसऱ्या बाजूला अशा प्रकारच्या भव्य बॅनरमुळे प्रसंगी अपघात घडू शकतात आणि तशा घटना यापूर्वी झाल्या असून धुळे शहरात सध्याच्या घडीला उभारले गेलेले हे बॅनर नागरिकांच्या सुरक्षिततेला धोकाही निर्माण करतायत.